हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हा आहे आमचा काळू आणि हा आहे लाल्या. तर संध्याकाळी येते त्यावेळेस नाही दोघंजण भेटत नाही रात्रीचं, त्यामुळं मी सकाळीच येते. आले आज म्हणजे, कारण यांना खूप शोधावं लागतं, खूप मोठ्याने आवाज द्यावा लागतो. चला मग, हळूहळू खा, हळूहळू खा. बाकीच्यांनी सगळं फास्टमध्ये खाल्ले, तू पण हळूहळू खा. आणि ये तू सगळ्यांचं खातोय तू, सगळ्यांचं. इकडं बाकीचे आहेत बघा, सगळ्यांचे खाऊन रिकामे झालेत. हे बघा, ए चल. आता हा छोटा आहे ना, छोट्याने पूर्ण खाल्ले तरी ते लाल्याबरोबर खातोय. आणि हा बघ, चल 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 ये, ए इकडे चल, ते खा, चल खा रे, खा तू. खूपच डेंजर आहेत बाबा हे. ए चाय, तू तिकडे जा. माझा दंतू खाली आलाय ना आजच्याला. आज माझा दंतू बघा किती खाली आलाय, कारण भूक लागली असेल ना म्हणून दंतू आहे ना फार त्या बिल्डिंगच्या तिथून पळत येताना दिसला मला. हे बघा बांधकाम, काही दिवसांनी आमच्या लेकरांची इथं खूप हाल होणार आहेत बिकट. ए नो, दंतूला खाऊ देत नाही तर खूप मारलंय. जॉय चल, चला माघारी, तुम्हाला तिकडे देते, चल चला. ए सर माघारी, माझं दंतू खातो ना, ये दंतू, तर दंतूला खाऊ दे, तर खाऊ दे दंतूला. जॉय बघा कसा खातोय. आणि हे चाय बघा, चायने लगेच एका मिनिटात पोटात आहे ना त्याचं असं फुगून मोठे मोठे होत असतील असं आहे चायचं. चाय काही शांत खात नाही आहे. आणि चायला बघा बच्चे होणार आहेत, चायला पण आणि तिच्या आईला चिनीला पण, कारण इथं खरंच खूपच डॉगींची संख्या वाढत आहे. सरकारचं अजिबात लक्ष नाही आहे. आता मतदान झाले, निवडून आले, तिकडंच गेले सगळे खड्ड्यात, जनता गेले खड्ड्यात. आणि ह्या लेकरांचं खरं तर त्यांची जबाबदारी आहे सरकारची, नगरपालिकेची, महानगरपालिकेची. आम्ही किती कामं करणार, आम्ही फक्त खायला द्यायचं, आम्ही स्वतःच्या कष्टाचं देतोय, पण तरी लोकांना त्रास हो झाला ना बाळा. चला आता ही बघा दुसरी गँग खाऊन पिऊन मस्तपैकी मागं. काय बबडू, जावा माघारी, खायला आहे ना, भांडण होतील, टीम टीमची भांडण होतात ना, जावा तुम्ही प्लीज. हे बघा आता हे इकडं हे असं या लोकांचं. चला खालचा ना तिथं कार्यालय आहे, तिथला हा डॉबरमॅन आहे. आणि कितीतरी दिवस मी शोधते, मला वाटलं की नाही का कोणीतरी घेऊन गेले की काय. आणि हा बघा किती दिवसाचा उपास, याचं पोट एवढं हे झालं आहे ना. आणि ही फिमेल आहे, हिच्या मागं हा इकडे टेकडीवरती फिरतोय. म्हणजे मला वाटलं याला घेऊन गेले कोण, आणि इकडे आतमध्ये जातच येत नाही, जाळीच्या आतूनच इथे यांना खायला देते, कारण बरेच दिवसाचा हा उपाशी आहे. काय करणार नाही, सगळं अलीकडं पडतंय.
घे बाबा, कसं तरी देते खायला. सगळं अलीकड पडले खायचं बघा, काय करू. मला वाटलं गेला हा कुठेतरी. घरी निघाले होते सगळ्यांना देऊन, कारण हे काही सापडत नव्हते आवाज देऊ नये. गाडीच्या आवाजाने बघा चॉकलेट बॉय आणि रजनीश आलेला आहे बाहेर. आता बाकीचे मोटू खाले ए खाले. अरे बापरे, मी तुम्हाला, तुम्ही असे का करता रे? लगेच हा त्याचं खातो आणि ते त्याचं खातो. हा मोटू, चल ये मोटू बाहेर, ये मोटू, चल ये बाहेर, ये बाहेर, चल ये. गुड बॉय, चल मी तुला अजून आणते. हा चल ये, ये लवकर चल, हे घे, ये पटकन बाहेर, अजून आणते, चल पटकन ये बाहेर, अजून आणते.